काय वाटते या सगळ्या गोष्टी आतापर्यंत जे काम केलं, लोकांसाठी काम केलं, तुम्ही एक वेळ निवडणुकीला उभारलात, ताई एक वेळ निवडणुकीला उभारल्यात आणि आता परत तुमच्या सौभाग्यवती परत निवडणुकीला उभारतायत.
ह्या गेल्या 10 वर्षामध्ये ज्यावेळेला माझी पत्नी कमी मतात पडली त्यावेळेला मी पहिला मगाशी सांगितलं की हरलो आणि हरणारा पहिला व्यक्ती मतदाराच्या दारात जाऊन नमस्कार करून येणारा मी पहिला माणूस आहे.
हा
त्यावेळेला घराच्या दारात गेल्यानंतर कमीत कमी एक 50 कुटुंबांनी मला सांगितलं, जिंकणारा गुलाल उधळत आहे पण हरणारा परत आमच्या दरवाजाला येतोय, तुम्ही
ते कुठल्या वार्डातून उभारलेलं त्यावेळी?
त्यावेळेला हा आमचा 11 नंबर किंवा 11, 10 असा तो एकत्रच होता.
म्हणजे आता
त्यावेळेला मोठा वार्ड होता, आता तो थोडासा त्याच वार्डातून उभा आहे.
हा हा म्हणजे त्याच वार्डातून उभारलेला.
आता हद्दवाढ झालेली आहे, बड्याच्या वडीचा भाग आता आपल्याकडं आलेला आहे.
हा हा बरोबर. ते तेवढे बेरीज झाली त्या भागात.
त्या माध्यमातून पोचणारा पहिला माणूस मी होतो. त्यावेळेला लोकांनी सांगितलं की जिंकणारा गुलाल उधळतोय तर हरणारा येऊन आमच्या परत दरवाजाला येऊन सांगतोय की तुम्ही मला मदत केली, पण तरीसुद्धा पुढच्या वेळेला मी ज्यावेळेला येईन त्यावेळेला मदत असू देत, जिथं कमी पडलो असेल तिथं जोमानं उभं राहीन. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी भरारी घेतली ती आज गडहिंग्लजकरांनी अक्षरशः मला गळ्यातलं न मनातलं ताईत करून ठेवलं.
पाहिले.
आणि कामाच्या पोचपावतीतून आज एवढे गुन्हे झाले, सगळ्या आंदोलनातनं करत असताना दुःख म्हणजे काही गोष्टीत वाईट घटनेतनं सुद्धा जावं लागलं, पण ठीक आहे, माझी पत्नी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी होती म्हणून मला हे करता आलं.
काय होते कुटुंबात चर्चा होते का आंदोलनादरम्यान का नाही?
खरं तर माझ्या आंदोलक माझ्या सोबतच्या कार्यकर्त्यांना पण माहीत नसतं आज काय करायचं आहे.
हा, म्हणजे on the spot, on the spot direct काय असेल ते आंदोलन खळखट्याक.
On the spot जाग्यावर. राजसाहेबांचं एक वाक्य आहे, अधिकारी हे सुद्धा आपलेच असतात, शेवटी त्यांचेही काही हात बांधलेले असतात, पण जर मुरदाड अधिकारी असेल तर आणि त्याचा हातच सुटत नसेल तर मग थोडंसं हात जोडलेल्या ठिकाणी थोडं हात सोडावं लागतं. मग ते जी आंदोलनं खळकट्याक झाली त्या फक्त अधिकाऱ्यांच्या चुकीमुळेच झाली, नाहीतर आम्हाला काही इच्छा आहे का अंगावर गुन्हे दाखल करून घ्यावं किंवा हे करावं, आम्हाला इच्छा नाही. पण तुम्हाला तुमच्या अधोरेखी जितकी कामं होतात तितकी तरी किमान करा, तितकी कामं जरी केली तरी आपल्यासाठी खूप आहे. जर काहीच करायची इच्छा नसेल तर ना इलाज असतो, मग तुम्ही बघितलेलं आहे, मग JCB लागतोय काय, तिकडे 100 कोटचं हे होतंय काय, शिवनच्या खुर्चीत कुत्री जातात काय, दुय्यम निबंधक कार्यालय टाळे ठोकून मग कार्यालय इथं उभं राहिलं,
टाळे टाळे ते कुत्री आणलेलं कुठून पकडून आणलेला ती कुत्री
हे सळेल कुत्री हे काय रस्त्यावर भेटतातच.
ती?
त्या अधिकाऱ्यांनी त्या काळात मला वाटते लोक एका आमच्या पोलीस बांधवाच्या एका 5 वर्षाच्या मुलीला अक्षरशः कुत्रं ओढून नेत होतं. त्याला मी मुंबईत होतो, त्यावेळचे PI होते, त्या PIने सांगितलं तुम्ही आंदोलन करताय, आम्हाला वाटायचं की नागेश चौगुले उगाच आंदोलन करतो, ज्या वेळेला त्यांच्या काळजाला धक्का लागला त्यावेळेला त्यांना माझं काळीज कळालं, एवढीच भावना त्यावेळेला कळाली.
हा
आणि त्या मग त्यावेळेला सांगितलं होतं सेवनना की ही कुत्री जी असतील त्यांचं निर्विजन करा किंवा त्यांची काहीतरी व्यवस्था लावा. पण जर वेगळं झालं, त्यांनी थोडंसं दुर्लक्ष केल्यामुळं नेऊन कुत्री मला त्यांच्या खुर्चीला बांधावी लागली.
पण तत्काळ तिने काम चालू केलं,
चालू केलं तात्काळ रात्री 12 वाजता मला बोलवून घेऊन on the spot result.
म्हणजे ऑन the spot result पण आला तो. On the spot
आजपर्यंत जी आंदोलनं केलेत आज ती जाग्यावर कामं सुरुवात केली.
म्हणजे तुमचा रिझल्ट आहे ऑन the spot आंदोलन, ऑन the spot reply.
मग Reply.
खळखट्याक आंदोलन राज ठाकरेंच्या माध्यमातून खूप चांगलं आहे. आता ज्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी जात आहे, ह्या सर्व आंदोलनाची शिदोरी आहे, मोठं काम आहे तुमचं, लोकांचा आशीर्वाद आहे पाठीशी. प्रभागामध्ये फिरताना काय वातावरण आहे आत्ताच्या घडीला, काय वातावरण
आत्ताच्या घडीला माझा जो 11 नंबर प्रभाग आहे, तसं आमचं एक ब्रीद वाक्य आहे, महाराष्ट्र माझा मी महाराष्ट्राचा, तसं gadhinglaj माझं मी गडहिंग्लजचा. त्यामुळं माझा प्रभाग जरी असला तर gadhinglaj शहर हे माझा प्रभाग आहे आणि gadhinglaj शहरातल्या सगळ्या ज्या अडीअडचणी असतील त्या निश्चित सॉल्व्ह करण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता या निवडणुकीत माझी पत्नी उभी राहते, कारण माझ्या वाडामध्ये ओपन पुरुष नसल्यामुळं पत्नीला उभा म्हणजे या निवडणुकीत उभा केलं.
करत राहा. थांबा,
आणि निवडणुकीत उभा करत असताना एक चांगला सोबती मला आदरणीय मुश्रीफ साहेबांनी दिला, उदय परीट नावाचा. उदयचं काम आपण पाहिलेलं आहे, तो अदृश्य पद्धतीनं काम करतो, त्याचं काम दिसत नाही, पण ज्या ज्यावेळेला घरात जातो त्यावेळेला त्याची कामाची पोचपावती त्यांना लोकांना दिलेलं आहे.
मिळते,
आज 7 नंबर वाडामध्ये जर तुम्ही बघितला त्याला फिरायची गरज नाही, पण 11मध्ये सुद्धा फिरताना इतकं त्याच्याबद्दल चांगली भावना निर्माण झाली.
बोललं जात,
आणि 11 नंबर वाडात हा हद्दवाडीचा आहे. हद्दवाडीच्या त्या ठिकाणी आता प्रॉपर्टी कार्ड करून घेणं आहे, रस्ते गटरीचे खूप अडचणी आहेत. परवा मला वाटते संकल्पनगरमधला रस्ता आंदोलनाच्या माध्यमातून तिथल्या नागरिकांच्या माध्यमातून सुरू करून घेतला. थोडं आता गटरीचा थोडा प्रश्न आहे, तो सुद्धा मुश्रीफ साहेबांनी करतो असं सांगितलं आहे. नागरिकांना विश्वास आहे. उद्यानं ओसाड पडलेली आहेत, ती साफ करून घेण्याचं आहे. आणि गटरी तर आहेत, उद्यानं आहेत, हे सगळे याच्यापेक्षा पलीकडं माझ्या वाडामध्ये फिरताना मला असं दिसून आलं की काही वयोवृद्ध लोक दोघं राहतात, अडचणी खूप असतात. काही काही ठिकाणी बघितलं एक एक वयस्कर महिला एक एकटीच घरी राहते. काही ठिकाणी वयोवृद्ध एक म्हणजे वयोवृद्ध लोक ही अशी दिसून आली की त्यांना आधार देण्याचं काम सुद्धा डोकीत त्यावेळेला आलं. आणि मी त्यांना सांगून आलो आता
एक वेगळा अजेंडा तुम्ही त्या
की ज्या घरामध्ये वयोवृद्ध लोक असतील आणि त्यांची मुलं कामाच्या निमित्तानं बाहेर असतील, नोकरीच्या निमित्तानं बाहेर असतील, तर त्यांना आधार देण्याचं काम मी त्यांना सांगितलं, तुमचा मुलगा एक नोकरीला आहे, तुमचा दुसरा मुलगा तुमच्या सेवेसाठी इथं असणार. ही भावना मी त्यांच्या सांगितल्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मला जी माणसं ओळखत नव्हती ती म्हणजे मी ज्यांना ओळखत नाही किंवा जास्त परिचय नसेल, पण त्यांनी आंदोलनाच्या पेपरच्या माध्यमातून नागेश चौगुले हे नाव त्यांनी हृदयात कोरून ठेवलं होतं.
ऐकलं
तुम्हाला एक सांगायची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, नागरिक मंच म्हणून आमचा एक
आहे.
मंच आहे. त्या मंचच्या माध्यमातून आता आम्ही gadhinglaj शहराच्या विकासाबाबतचा बोललं जातोय, आपण करार करतोय.
विकासाबाबत बोललं जातं, नागरी मंच सगळे वैचारिक पातळीचे लोक
आणि त्या ग्रुपमध्ये अक्षरशः मला वाटते 1000-1500 लोक आहेत. 1500 लोकांमध्ये एक अशी व्यक्ती मला त्या ठिकाणी मागच्या या महिन्याभरात माझ्याबद्दल लेख लिहिला, रवींद्र बेळगुद्री म्हणून. मी त्या व्यक्तींना कधीही बघितलेलं नाही.
RTO साहेब,
रवींद्र बेळगुद्री म्हणून आहेत की त्यांनी त्यांच्या घराच्या दारात परवा काहीतरी चोरीचा प्रकार घडत होता, कुत्रं भुकत होतं म्हणून त्यांनी टॉर्च मारून बघितला, काही त्या ठिकाणी लोक आले होते, पळून गेले.
बरं,
त्या लेखमध्ये त्यांनी लिहिलं की ज्या वेळेला रात्री अपरात्री जर कुणाला बोलवायचं असेल तर ते पहिला पोलिसांना त्यांनी हे केलं, पण जर पोलिसांच्या नंतर दुसरा व्यक्ती कोण असेल तर तो नागेश चौगुले आहे.
फोन जात.
आणि त्यांनी त्याच्यात सुद्धा एवढं लिखाण केलं होतं की नागेश चौगुलेची माझी ओळख नाही, फक्त नावाने त्यांना ओळखतो, पण मला इतका विश्वास आहे की त्या माणसाला फोन केल्यानंतर तो रात्री 12 वाजता स्वतः येऊन किंवा त्याचे सहकारी येऊन आमच्या मतीला उभं राहतील. म्हणून त्यांनी स्वतःच्या पत्नीला, स्वतःच्या नातेवाईकांना आणि इतर लोकांना सांगितलं की हा नंबर सेव्ह करून ठेवा, अडचणीच्या टायमाला हा व्यक्ती उभा राहतो. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी त्यांचा नंबर कॉल केला, मी त्यांना कधी बघितलं नव्हतं. एवढी भावना जर माझ्याबद्दल लोकांच्यात असेल तर ती एक माझं एक नशीब म्हणतो की मी हेच कमवलं आहे.
बरोबर, खूप चांगलं काम आहे नागेश. आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळवून द्यायचा, लोकांची कामं करायचा प्रयत्न आहे. कसं वाटते प्रभाग 11 मध्ये काय आहे? दोन पॅनेल आहेत, एकीकडे जुने सत्तेतले असलेले जे काही मंडळी आहेत ती आहेत आणि तुम्ही एकीकडे आहात, तुमची म्हणजे सौभाग्यवती एकीकडे आहे, उदय परीट सारखा माणूस आहे. कसं आहे दोघांच्याकडे प्रभाग 11 मध्ये काय वाटते तुलना केली तर राजकीय, सामाजिक कामाची किंवा विकास कामाची?
गेल्या 10 वर्षापासून प्रभागात फिरतोय, अख्ख्या शहरात फिरतोय. ते फिरत असताना एक उदाहरण तुम्हाला देतो. अर्बन कॉलनी आहे. मागच्याला मला वाटते पावसाच्या थैमानानं पाणी त्या ठिकाणी साचलं होतं, ओढ्या साचला होता.
ओढाच असलेला ओढा.
त्या ठिकाणी एक भिंत बांधली होती आणि त्या पाण्यामुळं, त्या पाण्याच्या फुगवट्यामुळं जवळजवळ एक 40-50 घरं ही पाण्यामध्ये गेली होती. त्यावेळेला मी तिथं गेलो, लोकं अक्षरशः दुसऱ्या मजल्यावरती उभी होती आणि त्यावेळेला मला कळालं की आज लोकं बाहेर उभे आहेत. खरं तर कमरेवर पाणी त्या ठिकाणी होतं. मला असं वाटलं की बहुतेक इथं व्यवस्था सगळी असेल. मला आमच्या त्या बल्लाळ काकींनी मला म्हटलं की नागेश म्हणजे दादा सगळं हे ठीक आहे, पण त्या ठिकाणी ज्यावेळेला पाणी होतं त्यावेळेला प्यायला पाणी नव्हतं. म्हणजे आपण म्हणतो धरण उशीला आणि कोरड घशाला, ही जी भावना होती त्यावेळेला तिथं मला दिसून आली. मी 100 कॅन, मी आणि माझा मुलगा आर्यन एवढ्या कंबरभर पाण्यातनं त्या बाटल्या दोन्ही खांद्यावर घेऊन आम्ही दोघं बापलेक घरामध्ये देऊन आलो. मला माहीत नव्हतं मला हे इतकं मोठं होईल. ज्या वेळेला आज निवडणुकीच्या दरम्यान गेलो त्यावेळेला मला त्यांनी कॅन घेऊन आलेलं सांगितलं. मला ते कॅन घेऊन मी ती राजकीय भावना करतोय का काय याच्याशी मला लेणं देणं पण नव्हतं, पण मला ती आठवण करून दिल्यानंतर मला अक्षरशः असं वाटलं की मी खरंच काय काय वेगळं केलंय. पाण्याची बॉटल तर फक्त दिले, हे काय राजकारण किंवा हे नाही आहे, तो पिंड आहे.
तो पिंड आहे तुमचा समाजकारणात.
पण लोकांनी सांगितलं आमच्या अथांग पाण्यात पाणी होतं पण प्यायला पाणी नव्हतं. आणि माझं लेकरू, माझं आर्यन, मी त्याला घेऊन अक्षरशः माझं पोरगंसुद्धा 2-2 कॅन घेऊन एकेका घरातनं देऊन आलं. ही आमची भावना झाली. आणि त्यानंतर मग ज्यावेळेला त्या भिंतीचा विषय निघाला त्यावेळेला त्या समोरच्या असणाऱ्या लोकांच्या किंवा त्या ट्रस्टच्या त्यांना घेऊन समोर बसून तो तोडगा काढून तिथं मी त्या भिंतीचा भिंत पाडून त्यांना त्यांच्या भिंत पाडून तिथं मी मोकळीक करून दिली. त्यामुळं आज त्या अर्बन कॉलनीतील लोक अक्षरशः मला घरच्या लेकरासारखं मानतात.
नाही, एकूणच प्रभागा संबंधात आपण बोलतोय, एकीकडे विरोधी मंडळी आहे तुमच्या आणि एकीकडे तुम्ही आहे. काय वाटते विकासाच्या आणि सर्वच गोष्टीमध्ये काय वाटतं तुम्हाला या सगळ्या?
आता विरोधी मंडळी, खरं तर मी हे इलेक्शनमध्ये विरोधक आणि परकामी कोण समजत नाही. शेवटी आता इलेक्शन आहे त्यामुळे ते आता विरोधक झाले. त्यांची कामाची पद्धत किंवा आमची कामाची पद्धतमधले जनतेनं बघावं. माझे मित्र राजेश बोरगावे एकदा निवडून गेले, ते परत आले नाही. ते प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या वार्डातून निवडून येतात. काल परवा मला कळालं की त्यांनी रेस्क्यू केलं, लोकांना शाळेत घेऊन गेले, त्यांना जेवणं वाटली.
बर.
मला त्याचं आश्चर्य वाटलं, एवढा चांगला सुसंस्कृतिक तो भाग आहे, एवढं करण्याची सांगण्याची काही गरज नव्हती तिथं.
हा,
मी कोरोनाच्या काळात काय केलं, जेवणं वाटली हे कधी दाखवलं नाही. तो आपलं काम करण्याचा धर्म आहे. ज्यावेळेला हे संकट येतं त्यावेळेला जाऊन जेवणं दिले आणि ह्याचं दिले आणि फोटो स्टेशन केलं म्हणजे ते होत नसतं. आमच्यापेक्षाही ते खूप मोठे श्रीमंत आहेत, पण आज ज्यावेळेला ते काळाने त्यांच्यावर घात घातलेला असतो त्यावेळेला ती मदत करणं गरजेचं असते. त्याचं फोटो स्टेशन किंवा सांगणं काळाची सांगण्याची गरज नाही. कशाला पाहिजेत आपल्याला? आपण काम केलं ते त्यांना माहिती आहे, आपल्याला माहिती आहे.
मन मोठं लागतं, मन मोठं लागतं.
मन मोठं लागतं त्याला.
अजून काय वाटतंय ताईंच्या विरोधात माजी उपनगराध्यक्ष आहेत?
खरं तर ते नातेवाईकच आहेत. गेले 25 वर्ष नगरसेवक म्हणून काम केले.
आमचे मामा दादू मामा गेले 25 वर्षे राहिले. मागच्या वेळेला त्याच्या मागच्या वेळेला दादू मामा होते, ही शेवटची निवडणूक म्हटले. म्हटलं ठीक आहे, शेवटची तर शेवटची. नंतर सुनेला दिलं, ते म्हटले ही शेवटची, ठीक आहे म्हटलं शेवटची तर शेवटची. आता परत सून आली, परत आता म्हणतायत ही शेवटची. मग आता शेवट कधी होणार तेच मला कळेना.
हम्म. हम्म.
मग शेवटी नातेवाईक आहेत, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी, नाती ही नात्याच्या ठिकाणी. बघू शेवटचं शेवट करू आपण आता. रात्री एक कॉलवर उठणारा माणूस आहे आपण. लोकांनी आम्हाला, लोकांना माहिती, तिथल्या नागरिकांना माहिती आहे की एक कॉल आम्ही केला की ह्याचा दुसरा कॉल पडला की तिथं काम होतंय. म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ही जी भाव एक टॅगलाईन आम्हाला दिला ती नागरिकांनीच दिला.
हा.
त्यामुळं नागरिकांना विश्वास आहे की राहिलेली रखडलेली कामं आम्ही करू. मुळात आता मगाशी सांगितल्या पद्धतीनं उद्यानं असतील, रस्ते असतील, गटरे असतील, त्या सगळ्या तरी मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की तुम्हाला लागेल तेवढा निधी देतो.
हम्म.
आमचा उदय परीट 7 नंबरमधून त्यांची मिसेस आहे, तिथं लागणारा निधी उदयनं सांगितलं की तिथं असणारा निधी मी परत 11मध्ये वळवून घेऊन ते आम्ही काम करूया.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, चोरी सध्या तुम्ही बघितलं असेल, चेन स्नॅकिंग होणे, चोरी होणे, ह्या प्रकार जे घडत आहेत याच्यासाठी म्हणून माझ्या प्रभागामध्ये ज्या ज्या मोक्याच्या
हम्म.
ठिकाणी CCTV कॅमेरे आम्ही लावणार आहोत.
हम्म.
वृद्धांच्यासाठी तुम्हाला मगाशी सांगितलं की त्यांच्यावर आम्ही बारीक कटाक्षानं लक्ष देणार. ज्या घरातला व्यक्ती ज्या वेळेला गावाला जात असेल त्यावेळेला तिने आम्हाला सांगावं की आम्ही 2 दिवस गावाला जातोय, त्या घरावर सुद्धा निगराणी करण्याचं काम एक करायचं काम आम्ही करणार आहे.
बरोबर. म्हणजे
जेणेकरून माझं प्रभाग हा माझं घर आहे आणि त्या घरातला
हम्म. हम्म.
व्यक्ती ही माझी आई वडील आहेत, माझी आई बहीण आहे, ही भावना ठेवूनच काम करणार. या एक नवीन संकल्पना, नगरसेवकाचं काम कसं आहे आणि प्रभाग कसा स्वच्छ आणि सुंदर असावा, एक नवीन रोल मॉडेल आम्ही या प्रभाग 5 11 मध्ये तुम्हाला दाखवून देऊ,
म्हणजे नगरसेवक नगरीचा सेवक खऱ्या अर्थाने तुम्ही दाखवून देणार आहात.
दाखवून देणार.
प्रभाग 11 मध्ये वेगळ्या समस्या आणि आता तुम्ही बोलल्या पद्धतीनं नगरसेवक नगरीचा सेवक व्हायचं तुमचं असेल, शहरामध्ये तुमचं संपूर्ण पॅनल उभा राहिलेलं आहे, मनसे आणि राष्ट्रवादी युती आहे. शहरामध्ये आंदोलन काय केलं आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने राष्ट्रवादी आणि मनसेच्या या पॅनलला विजय करायसाठी काय आवाहन कराल?
gadhinglaj शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये मी काम केलेलं आहे. मग ते 1 नंबर असेल, 2 नंबर असेल, 3 नंबर असेल, 1 ते 11 वार्डात मी काम केलेलं आहे. मी त्या 1 ते 11 वार्डातल्या तमाम सर्व मतदार भगिनींना एवढंच सांगेन, खरं तर गडहिंग्लजकरांना नागेश चौगुले हा नगरसेवक म्हणून पाहिजे होता असं गडहिंग्लजकरांचं मत होतं.
नगराध्यक्ष.
पण माझी शेवटी इच्छा थोडीशी कमी पडली असेल म्हणून माझ्या वार्डामध्ये महिला आरक्षित झालं.
हां.
मला वाटते की काळभरीच्या मनात अजूनही वाटत असेल की gadhinglaj शहरावर अंकुश ठेवण्यासाठी मला अजून थोडं बाहेर ठेवलं असेल, कारण नगरसेवक झालो असतो तर वार्डापुरता झालो असतो.
बर.
आता बाहेर असल्या कारणानं पूर्ण शहरावर आणि माझ्या येणाऱ्या निवडून येणाऱ्या आमच्या सर्वच नगरसेवकांच्या बाबतीत त्यांच्यासोबत त्यांना घेऊन शहरात परत एकदाच जोमानं आणि चांगल्या पद्धतीनं काम करावं यासाठी बहुतेक माझ्याला वार्डात ओपन पुरुष दिला नसेल. आणि ज्या वेळेला मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली 22 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष या खुर्चीवर असेल, त्या दिवशी नागेश चौगुले नगराध्यक्ष असेल ही भावना ठेवून नागरिकांनी आम्हाला निवडून द्यावं. मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली भरघोस निधी मागून आणण्याचं काम 100% मी करेन. त्यामुळं तमाम गडहिंग्लजकरांना एवढंच सांगेन की घड्याळ म्हणजे आता मला वाटते सर्वच 11 1 सोडून बघितलं तर तिन्ही घड्याळ आहेत, त्या तिन्ही घड्याळावर आणि 11 नंबर वार्डामध्ये 2 घड्याळ आणि 1 सिलेंडरवर तुमचं मोलाचं मत देऊन आम्हाला सर्व आमच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा.
गळ्या.
आणि विजयी झाल्यानंतर मी प्रत्येकाच्या अडचणीच्या कामात मी आपल्यासोबत राहीन. आपण सर्वांनी माझ्या या मागणीला आपण गडहिंग्लजकरांनो एक मताच्या रूपानं आशीर्वाद द्या आणि मताच्या रूपानं आशीर्वाद द्यावा आणि आपण द्याल हा विश्वास मला आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहिलं की नागेश चौगुले असं व्यक्तिमत्व जे आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतं. निवडणूक ही माझं ध्येय नसून आंदोलनाच्या माध्यमातून न्याय देणे, विकास कामाच्या माध्यमातून न्याय देणे हेच एक ध्येय घेऊन नागेश चौगुलेंची वाटचाल चालू आहे. त्यांच्या सौभाग्यवती प्रभाग क्रमांक 11 मधून त्यांच्यासोबत उदयदादा परीट, याशिवाय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश अण्णा तुरमटमट हे सर्वजण उभे आहेत. आंदोलनाची ही मागची पार्श्वभूमी पाहिली तर इथून पुढे सुद्धा गडहिंग्लजला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचा असेल तो पण विकासाच्या रूपाने, तर आंदोलने करणारा माणूस आता विकासाच्या दिशेने जात आहे, कारण त्यांच्या पाठीशी मंत्री हसन मुश्रीफ यांचं मोठं बळ आहे. तेव्हा आपल्याला निवडून द्यावं, प्रभाग क्रमांक 11सह gadhinglaj शहराचा विकास करावा असे आवाहन आज एकलते पॉलिटिकल या एपिसोडमधून नागेश चौगुले यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.